आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी संगमनेर शहरातील महायुतीसह महाविकास आघाडी पुरस्कृत संगमनेर सेवा समितीच्या उमेदवारांनी प्रचाराचा नारळ फोडला आहे. मतदारांचा कौल आपल्या बाजूने करण्यासाठी अनेक उमेदवारांनी आपापले मतदारसंघ देखील पिंजून काढलेत. मात्र यात महायुतीमध्ये वादाची ठिणगी कायम असल्याचं पाहायला मिळतंय. भाजपच्या निष्ठावंत समजल्या जाणाऱ्या माजी नगरसेवक तथा संगमनेर नगर परिषदेच्या अपक्ष उमेदवार मेघा भगत यांनी विद्यमान आमदार अमोल खताळांनी गेल्या वर्षभरात शहरात केलेल्या राजकारणावर टीकेची झोड उठवली. तसेच महायुतीमध्ये उमेदवारी वाटपात देखील मोठा गोंधळ असल्याचा आरोप भगत यांनी आयोजित पत्रकार परिषदेत केला आहे. पाहुयात नेमकं काय म्हणाल्यात त्या.
उमेदवार आहात, काय एकंदरीत तुमची सगळी भूमिका?
गेली अनेक वर्ष तुम्ही भाजपाबरोबर काम केलं आहे. यावर्षी तुम्ही अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला, काय त्याचं कारण आहे?
गेल्या दोन हजार सोळाच्या निवडणुकीच्या अगोदरपासून आम्ही भाजपमध्ये काम करतो एकनिष्ठ म्हणून, आणि मी एकमेव नगरसेविका म्हणून भाजपाचं संगमनेर शहरामध्ये काम करत आहे. परंतु आता ह्या नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये आम्हाला डावलण्यात आलं. खरं तर आम्ही उमेदवारी मागितली होती ती याच्यातून वार्डामधून उमेदवारी मागितली, परंतु आम्हाला त्यातून डावलण्यात आल्यामुळे आम्ही अपक्ष म्हणून याच्यातून अर्ज भरला आहे नगराध्यक्षपदासाठी. आणि त्यामुळे मग आमची भूमिका म्हणजे असं सांगायचं की ही जी लढत आहे किंवा हे जे आत्ताचे आमदार आहेत यांनी वार्डामध्ये जे उमेदवार निवडून न येण्यासारखे किंवा अशा उमेदवारांना तिकीट वाटप केले की ज्यांनी काही निधी दिला मग त्या बदल्यात त्यांना तिकीट देणे किंवा निवडून येणार नाही असं समजा की भाजपचं म्हणजे इतके दिवस आम्ही भाजपची शान राखली, मी एकमेव निवडून आलेली नगरसेविका आहे, तर शान राखली ते फार थोडक्यात खच्चीकरण करून टाकलं आहे आणि भाजप संपण्याच्या विचारांनी त्यांनी इथे असं काम केलेलं आहे.
निवडणूक सुरू होण्या अगोदर सुकाणू समितीची देखील या ठिकाणी.
नाही, अजिबात नाही. सुकाणू समिती त्यांनी म्हणजे त्या समितीमध्ये तर अमोल खताळ, गणपुले अध्यक्ष, आमचे शहर अध्यक्ष पायल तासने असे नेमले गेलेले दहा जण होते, परंतु कोणाला असं याच्यात विश्वासात घेऊन कामं झाले असं अजिबात वाटत नाही.
सुकाणू समितीच्या
नाही नाही म्हणजे अ, तुम्ही म्हणताय की बुवा जे काही उमेद, असं तुमचा आरोप आहे?
निधी वाटप,
निधी जो वाटप असतो ना,
नि- निधी मागितला गेला, इलेक्शन फंड,
निधी मागितला गेला
नाही, निधी म्हणजे निधी मागितलं गेलं म्हणजे काय?
म्हणजे इलेक्शन
इलेक्शन खर्च.
म्हणजे याचा अर्थ पैसे घेतले गेले आणि उमेदवारी दिली गेली.
उमेदवारी दिली गेली.
सर्वच उमेदवारांकडून नाही, पण बरेचसे उमेदवार असे निधी घेऊन उमेदवारी देण्यात आलेले आहे, ज्यांना काँग्रेसने
बऱ्याचशा
म्हणजे पक्ष निधी घेतला गेला की स्वयंनिधी स्वतःच्या खिशात गेले की?
नाव नाही नाही निवडणूक खर्चासाठी निधी.
म्हणजे तुम्ही ज्या प्रभागात निवडणूक लढवताय त्या प्रभागात खर्च म्हणून पक्षनिधी जो अस- असतो किंवा उमेदवाराला खर्च करण्याचा जो निधी असतो तो घेण्यात आ- घेण्यात आला की इतरांकडून?
हो, तो त्यांच्याकडून काही उमेदवारांकडून घेण्यात आलेला आहे असा आमचा आरोप आहे. आणि सुकाणू समितीत असा निर्णय झालेला होता का जे सुकाणू समितीचे सदस्य आहेत त्यांनी उमेदवारी करायची नाही, पण नेमका आमच्याच प्रभागात सुकाणू समितीच्या सदस्याला उमेदवारी देण्यात आली आणि आमचं तिकीट कापून सुकाणू समितीचा सदस्य उमेदवार तिथं होता आहे दिलेला आहे.
सदस्य उमेदवार दिला.
नाही, मग इतके वर्ष झाले तुम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करताय, या संदर्भात तुम्ही वरिष्ठांकडे काही तक्रार केली आहे का भाजपच्या?
आम्ही प्रदेशाध्यक्ष रवींद्र दादा चव्हाणांकडे फोन फोनवर बोललो चव्हाण साहेबांशी. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला डिटेल मेसेजमध्ये करायला सांगितला होता, तो मेसेज पण मी केला आहे त्यांना आणि ते म्हणे मी चर्चा करतो नामदार साहेबांशी. आता त्यांनी नामदार साहेबांशी काय चर्चा केली त्याचा अजून डिटेल मला कळालं नाही, नंतर नंतर परत काही कॉन्टॅक्ट झाला नाही.
आमदार साहेबांशी.
मग आता नेमकं तुमची भूमिका, तुम्ही अपक्ष म्हणून या निवडणूक रिंगणात आहात, तर काय तुम्ही मुद्दे घेऊन आता जनतेसमोर जाल?
आम्ही आमचा मुद्दा पहिल्यापासून विकासाचा मुद्दा आहे.
विकासाचा.
आम्ही विकास सोडून दुसरा काहीच मुद्दा नाही. आम्ही जनतेचं काम करतो, जनतेचे जनतेला सेवा देतो, मतदारांना सेवा देतो, मतदारांच्या संपर्कात राहतो. आत्ता आम्हाला प्रभागाची उमेदवारी असती तर आमचा एक हजार एक टक्के विजय निश्चित होता, पण आम्ही दुसऱ्यांदा विजयी झालो असतो तर काही लोकांच्या अस्तित्वाला धोका निर्माण झाला असता आणि तो टाळण्यासाठी त्यांनी आमची उमेदवारी टाळून खच्चीकरण करण्यात आलेले.
निश्चित होतं. उमेदवारी काढून घेतली.
म्हणजे प्रभागाची उमेदवारी नाकारल्यामुळे तुम्ही थेट नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत उतरलात.
हो.
तो तो नेमका प्रकार काय? नगराध्यक्षपदासाठी तुम्हाला फॉर्म भरण्या भरला तुम्ही, तर तो पक्षांनी सांगितलं होता का की तुम्ही?
नाही, पक्षाने सांगितलं नव्हता.
नाही.
आमच्यावर अन्याय झाला आणि अन्याय झाल्यामुळे आम्ही आमच्या सहकाऱ्यांनी मिळून सर्वांनी मिळून आम्ही तो निर्णय घेतला.
जा.
आता तुम्ही भाजपात इतके वर्ष काम केलंय, किती भाजपातले पदाधिकारी असतील, कार्यकर्ते तुमच्या सोबत आहेत आज?
ओपन तर कोणी येणार नाही, पण आतून सर्व आम्हाला मदत करणार. सर्व भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते आमच्या मागे ठामपणे उभे राहणार.
आणि
आतून ओपन कोणी येणार नाही.
आणि बऱ्याच अपक्ष म्हणजे भाजपवाल्यांनी अपक्ष उमेदवारीचे अर्ज भरलेले पण आहेत.
असे किती लोक आहेत या तीस पंधरा प्रभागात की जिथं भाजपच्या अपक्ष उमेदवारांनी बंडखोरी करत अर्ज भरलेत?
चार ते पाच बंडखोर अपक्ष भाजपचे आहेत.
काय कारण आहे की भाजपला तीस पैकी अवघ्या दहा बारा जागांवर समाधान मानावं लागलं? भाजप हा तसं पाहिलं तर नगराध्यक्ष पदाचं तिकीट त्या पक्षाला पाहिजे होतं, मग काय कारण तुम्हाला वाटतंय?
आमची मागणीच ती होती की नगराध्यक्ष पदाचं तिकीट भारतीय जनता पक्षाला पाहिजे होतं. गेली विधानसभा असू द्या, लोकसभा असू द्या, दोन्ही निवडणुका शिवसेनेच्या चिन्हावर होता. आम्ही भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असावा, आम्ही उमेदवार नव्हतो, पण नगराध्यक्ष भाजपचा असावा ही आमची भूमिका होती. पण त्यांचं महायुतीत काय ठरलं काय नाही, आम्ही त्याच्यात सुकाणू समितीत नव्हतो आणि ती जागा शिवसेनेच्या वाट्याला गेली. शिवसेनेच्या वाट्याला जागा गेल्यानंतर उमेदवार ठरवण्याचा पूर्ण अधिकार आमदार अमोल खताळांना मिळाला. आमदार आमदार अमोल खताळांनी सामान्य कार्यकर्त्यांचा विचार करण्याच्या ऐवजी त्यांच्या घरातच उमेदवारी देऊन टाकली. म्हणजे आपण जे घराणेशाहीचा आरोप तांबे थोरातांवर करतो त्या आरोपालाच हरताळ फासला गेला.
तुम्ही तुम्ही त्या ताई असाही म्हटलात की निवडून येणार नाही असे उमेदवार दिले गेले, मग यात काही राजकीय षडयंत्र आहे का?
हो.
म्हणजे का ते निवडून या येऊ नये आणि सत्ता थोरातांकडे जावी?
आता हा संशोधनाचा भाग आहे.
आणि कसं आहे आता तसं पाहिलं तर त्यांनी या लढतीमध्ये घराणेशाही म्हणजे त्यांचं पण स्वतःच भावजाईला पण दिलेलं आहेच की, तिकीट दिलेलं आहेच की.
आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे का त्या ज्या उमेदवार आहेत महायुतीच्या सुवर्णाताई खताळ, या अमोल खताळ साहेबांच्या निवडणुकीत कुठेही नव्हत्या, कुठेही नव्हत्या, कुठेही नव्हत्या आणि ओळखत नव्हतं.
आणि कुठेही प्रचारात नव्हत्या, काहीही नाही, त्यांना कोणी ओळखतही नाही एवढं.
त्या एक शिक्षिका म्हणून सह्याद्री शिक्षण संस्थेमध्ये त्या शिक्षण संस्थेत काम करतात आणि अचानक त्यांच्या नावाची घोषणा होती कशी आणि कोणत्या बेसवर होती आणि त्यांचं शिवसेनेसाठी योगदान काय, त्यांचं महायुतीसाठी योगदान काय?
नाही, दुसरी गोष्ट अशी पण आहे की त्यांचे मिस्टर जे आहेत दिवंगत त्यांचे मिस्टर हे
संदीप
शीला.
तांबेंकडेच स्वीय सहाय्यक म्हणून होते किंवा त्यांची
तांबे
स्वीय सहाय्यक आहे.
सगळी यंत्रणा ते राबवत होते.
हो,
त्यानंतर या पण त्यांच्या संस्थेत काम करतायत आणि आता तो उमेदवार देणं म्हणजे थोरातां तांबेंना पूरक असं आहे का, म्हणजे की जेणेकरून तांबेंचा विजय सहज सोपा होईल?
सरळ सरळ तसं दिसतंय. आता ती ती उमेदवारी जी आहे ना खताळांची, ती उमेदवारी स्पर्धेत राहिलीच नाही.
स्पर्धेत राहिलीच नाहीये.
स्पर्धेत ती उमेदवारी राहिली नाही. स्पर्धेत फक्त सरळ फाईट होणार आहे मैथिली तांबे आणि मेघा भगत यांच्यातच सरळ फाईट होणार आहे.
हा, एकूणच जर पाहिलं तर तुम्ही राधाकृष्ण विखे यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर तुम्ही अनेकदा त्यांच्या संपर्कात होता, जवळचे कार्यकर्ते म्हणून विश्वासू सहकारी तुम्ही दिसत होता.
हो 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 आम्ही एकदम हो.
मग असा असतानाही तुमच्यावर अन्याय होतोय आणि विखे भाजपचे असताना मग या संदर्भात राधाकृष्ण विखे किंवा सुजय विखे यांच्याशी तुमचं काही बोलणं झालंय?
निवडणुकीपूर्वी मा महायुतीची एक बैठक मालपाणी लॉन्समध्ये झाली.
मालपाणी लॉन्च.
तिथं शे दीडशे कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत माननीय सुजय दादांनी, खा माजी खास खासदार सुजय दादांनी मेघाचं तिकीट जाहीर केलं.
जाहीर केलं होतं.
तुम्ही पण होते तिथे, सर्व पत्रकार बंधू होते.
तुम्ही पण
एकमेव तिकीट त्यांनी फक्त एक जाहीर केलं. आणि त्याच्यानंतर नामदार साहेबांची माझी भेट झाल्यानंतर मी साहेबांना म्हटलं का मी आता मेघाच्या उमे आठ नंबर प्रभागातून तयारी करतोय, तुमचा आशीर्वाद पाहिजे. तर साहेब म्हटले मेघाताईंना कोण टाळ टाळणार आहे म्हणे, आणि त्यांना कोण विरोध करणार आहे म्हणे, तुम्ही लागा तयारीला म्हणे जोरात, आम्ही आहेच सोबत.
फिक्स आहे तुमचं तिकीट.
असे नामदार साहेब आम्हाला बोलले. आम्ही प्रचाराला सुरुवात केली, प्रभागात फिरायला सुरुवात केली, पण ऐन टायमावर फॉर्म भरताना आम्हाला ए बी फॉर्म नाकारण्यात आला.
मग हे सगळं घडल्यानंतर तुम्ही विख्यांची काही चर्चा झाली आहे का तुमची?
नाही, त्याच्यानंतर त्या मी फोनवर बोलण्याचा बराच प्रयत्न केला, जाणं तर काही शक्य झालं नाही, पण संपर्क करण्याचा, साहेब मुंबईला होते त्या पिरियडमध्ये, मुंबईला जाणं मला शक्य झालं नाही.
नाही, मुळामध्ये
मी फोन लावण्याचा प्रयत्न केला पण साहेबांशी संपर्क नाही होऊ शकला.
संपर्क नाही झाला.
आपण जर बघितलं तर विधानसभेला विखे पाटलांनी किंवा सुजय विखेंनी मोठ्या प्रमाणामध्ये इथे ताकद लावली आणि नगरपालिका सुद्धा नगरपालिकेची जबाबदारी सुद्धा त्यांनीच घेतलेली होती खरं तर बीजेपी कडनं.
हो.
मात्र सुजय विखे असं म्हणतायत की आजपर्यंत माझं लक्ष नाहीये संगमनेरात काय चाललंय किंवा काय नाही.
त्यांना त्यांना लक्ष
तर मग भाजपला त्यांनी सोडून दिलंय का मग इथल्या संगमनेरच्या?
नाही, काय झालं, दा विखे साहेबांनी दादांनी ह्या निवडणुकीत सर्व जबाबदारी आमदार अमोल खताळांना दिली आणि त्याच्यामुळं सर्व गडबड होऊन गेलेली आहे, सर्व त्रासदायक झालेले सामान्य कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळालेली नाही आणि त्याच्यामुळं ह्या त्याचा फटका या निवडणुकीच्या निकालातून दिसणार आहे तीन तारखेला.
अमोल खताळांवर दिलेली. खरं पाहिलं तर आहे ना, आम अमोल खताळांनी ना आजपर्यंत एक सुद्धा निवडणूक लढलेली नाहीये आणि आणि त्यामुळे ते डायरेक्ट आमदार झालेत.
पहिलीच आहे आमदार
आणि ह्या तिकीट वाटपामध्ये ना जे अडचणी गोंधळ म्हणजे भाजपवाल्यांचं एकदम हे होऊन गेलेलं आहे, खच्चीकरण होऊन गेलेलं आहे. त्यामुळे असं वाटत नाही का उमेदवार आपले निवडून येतील बा आमचे असं जास्तीचे
नाही, म्हणजे
महायुतीचे महायुतीचे
महायुतीचे जास्तीचे.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे का कुठेतरी शिवसेनेचा आमदार या ठिकाणी निवडून आल्यानंतर भाजप संपवण्याचा प्रयत्न सुरू झालाय?
शंभर टक्के आम्हाला तसंच वाट दिसू राहिलं.
शंभर टक्के. अहो, आम्ही एकनिष्ठ असून आम्हाला डावलण्यात आलं तर
त्यांनी मोठ्या मनाने त्यांनी मोठ्या मनाने ही नगराध्यक्षपदाची जागा भारतीय जनता पक्षाला सोडायला पाहिजे होती.
भारतीय पाहिजे होती, कारण की आमदार आता शिवसेनेचे आहेत आणि त्यांच्या निवडणुकीमध्ये त्यांचा एक तरी कार्यकर्ता होता हो का त्यांना मदत करणारा. खरं तर ते भाजपच्या कार्यकर्त्यांच्या याच्यावरच तर ते निवडून आलेले आहेत. हा, आजपर्यंत त्यांनी तर निवडणूक लढली नाही आणि त्यांचे कोणी उमेदवार म्हणजे कार्यकर्ते सुद्धा नव्हते. कोणीही तुम्हाला सांगेल, जर बाहेर निघाले तर कोणीही सांगेल का का ते भाजपाच्या याच्यावर निवडून आलेले आहे म्हणून.
ते एकंदरीत जर परिस्थिती बघितली, तुम्हाला डावलण्यात आलं नगरसेवक पदासाठी, मग तुम्ही आता व्यथित आहात का? कारण ज्या पक्षासाठी तुम्ही इतके वर्ष दिले आणि एकट्या भूमिका लढवली विरोधात नगरपालिकेमध्ये, अनेक प्रश्नासाठी आवाज उठवला, मग आता व्यथित होत आहेत का? किंवा काय वातावरण तुमचं म्हणजे एकंदरीत जे
दुःख होतंय काय पक्षातून उमेदवारी मिळाली नाही एवढ्या वर्ष त्यांच्यासाठी देऊ नये.
आहे ते तर आम्हाला वाईट वाटतंच, परंतु आमच्यावर अन्याय झालेला आहे. आम्हाला खूप वाईट वाटलं की आम्ही इतके वर्ष काम केलं आणि आम्हाला डावलण्यात आलं. खूप वाईट वाटलेलं आहे आम्हाला.
काय भावना आहेत की ज्या पक्षासाठी तुम्ही जीवाचं रान केलं आणि आज तुम्हाला त्या पक्षानंच नाकारलंय?
भावना त्या त्या भावनेतूनच आम्ही ना
शब्दात व्यक्त शब्दात व्यक्त करणे शक्य नाही त्या भावना.
आता त्याकरताच आम्ही एवढी लढत पण देतो आहे आणि आमच्या शब्दात पण शक्यच नाही आहे ना.
त्या भावना शब्दात व्यक्त करणे शक्यच नाही.
आम्ही इतके वर्षाचं ते एक प्रकारे संघर्षच करतोय ना, संघर्ष करतोय आणि आम्हाला काही ज्ञान न्याय मिळाला नाही आणि म्हणून आम्ही अपक्ष हे निवडलेलं आहे, त्याच्यावर उभे राहिलेलं आहे. आणि तुम्हाला मी सांगते, मी नगराध्यक्ष म्हणून उभे राहिलेत आणि बाकीचे जे बरेच आहेत अपक्ष म्हणून उभे राहिलेत आणि आम्हाला गॅरंटी आहे की आम्ही भाजपचे, आमचं भाजपचं कमळ आहेत आणि ते संगमनेरमध्ये भाजपचंच कमळ उमलणार आहेत.
फुलणार आहे.
कारण की हे जे आहेत हे जे तिकिटांच्या बाबतीतला विषय असू द्या किंवा काय ते सुकाणू समितीने काय केलं असेल ते, परंतु हे जे आहेत हे सर्व लोकांच्या लक्षात आलेलं आहे, लोकांच्या लक्षात आलेलं आहे का काय झालेलं आहे ते.
गोंधळ.
परंतु लोकांना हे सुद्धा माहिती आहे का मी आम्ही इतक्या वर्षाचे भाजपचे कामं करतोय, एकनिष्ठ आहे, त्यामुळे लोक आमच्या पाठीशी आहेत. आणि ही जी लढत आहेत ना ही माझ्यात आणि
मैथिली
मैथिली तांबे यांच्यात आहे, नका की सुजाता खताळ यांच्यामध्ये. त्यांना ओरिजिनलमध्ये कोणी ओळखतच नाही.
सुजाता नाही, सुवर्ण सुवर्ण खताळ.
सुवर्ण खताळ सुवर्ण खताळ यांच्यामध्ये आहे.
तर एकंदरीत असं वाटतंय की भाजपचे जे जुने कार्यकर्ते आहेत, संघाचे कार्यकर्ते आहेत, ते कुठेतरी व्यथित आहेत आणि त्याचा उद्रेक होऊ शकतो आणि अशा पद्धतीने जे स सपोज महायुतीतले घटक पक्ष आहेत त्यांना नुकसान होऊ शकतं, जसं शिवसेना शिंदे गटाचा उमेदवार आत्ता आहे.
हे मतदान
कारण हे जे आहे चित्र बऱ्याच ठिकाणी दिसतंय की आर एसचे संघाचे जे जुने कार्यकर्ते आहेत ते खूप व्यथित आहेत ते, कारण जो बदल होतोय किंवा कमर्शियली बघितलं जातं राजकारणाला त्याकडे.
हो, हे म निवडणुकीच्या मतदानातूनच आता आकडेवारीतूनच लक्षात येऊन जाईल का कार्यकर्त्यांवर, संघाच्या कार्यकर्त्यांवर कसा प्रकारे अन्याय केला जातो, कसं त्यांना डावलण्यात येतं, हे आता मतदानातून स्पष्ट होईल सर्व तीन तारखेला.
आपल्याला लक्षात येईल ना.
मग तुमच्या मागं अ, तुम्ही जसं म्हटलात की कमल हा अ, तुमचं अ, हे आहे, अ, अ, पक्षाचं अ, एक हे आहे, तर मग लोक, नागरिक कसं तुम्हाला अ, मतदान करणार? तुम्ही तर अपक्ष उभे आहे, काय म्हणणार आहात यावर आपण?
अपक्ष जरी असलो ना तरी आमच्यावर भाजपचा शिक्का आहे. आम्हाला कोणी पण भाजपचंच म्हणतं. आज आम्ही अपक्ष उमेदवारी करत असलो तरी आम्ही आजही भाजपचेच आहोत, उद्याही भाजपचेच राहणार आहोत. आणि त्याच्यामुळं सर्व मतदारांना माहिती आहे का हे निवडून आल्यानंतर सुद्धा भाजपचेच राहणार आहे. त्याच्यामुळं फक्त आमच्याकडे आज कमळाचं चिन्ह नाही आहे, पण आम्ही आज भाजपचेच आहोत.
चिन्ह नाहीये.
नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, संगमनेर.